नमस्कार हा राजेश वैकुंठ बोलकर आमचे गोयचे टॅक्सी भाव जवळजवळ चार हजार आज चार दिसून स्ट्राईकर असा पेडणे तालुक्यात स्पेशली भगवती देवळाकडे ते बसले असा रात दिस त्यांचा स्ट्राईक चालूच असतात त्यांचं काही आसल्यो असलो त मागणं सरकारन मान्य तेचो डिमांड असतो पण ज्या तर आमदार जीत आरोलकर आणि आमदार बाब प्रेम आल्लेकर हेणी जे पण ते प्रयत्न त्यांना यश ये ना त्यांची मागणी फक्त कितें आसली मुख्यमंत्र्यान थंय येऊच्या आणि त्यांची मागणी ऐकूप सुटा काढचा असतो इतकेच पण जे शक्य झाले ना ज्या वेळार त्यांच्यानी मागणी केली वेळार मुख्यमंत्री दिल्ली असतो मान्य करता बरोबर आसा ज्या वेळार मुख्यमंत्री येयलो ते थोडे शिश्टमंडळ मुख्यमंत्र्याक मेळपाचो प्रयत्न केलो तिथून त्यांचा थोडा इगो काय ना काही खबर ना जे पंचवीस मेंबर जे गेल्ले टॅक्सीवाल्याच्या वतीन जे माजी सरपंच काही असले मांद्रेचे आणि लोकप्रतिनिधी आणि काही टॅक्सी भाऊ केले मुख्यमंत्री सांगले फक्त पेडणेचे जे कोण असा त्यांच्या बाकीच्या कोणतो ना हे वागणं बरोबर नवे मुख्यमंत्री साहेब असे लहान तोंडी मोठा घास म्हणून म्हणत दुसरा उरलो विषय आमचा नॉर्थ गोयचा जो पाच वेळा निवडून येणार खासदार श्रीपाद भाऊ नाईक ज्या पाच सांगितलं भाऊ रात दिस पेडणे तालुक्यात भोवतालो आपल्या मतां दी निवडून हडा म्हणून तो भाऊन त्या शेवटपर्यंत त्यांना स्ट्राईकवाल्यां तोंड दाखव करू का किरे कारण असू शकता थंय जे पण आज बसलेले असा स्ट्राईक टॅक्सीवाले म्हाका दिसता शंभर टक्के बहुजन समाजाचे भुरगे कोणाचे भाव कोणाचो घो कोणाचो चं म्हूण असे करून ते आपल्या चार जाले बसते भाऊचे कर्तव्य असले जेन्ना भाऊ काल येऊन ते आपल्या जे कार्यालय म्हणजे नवीन इमारत उभी आता बी जे पीची त्या कार्यालयात भाऊ उपस्थित राहू शकता जर भाऊकडे अर्धेवर नसत्या त्यांळपास कार्यालय असं त्याबद्दल अभिनंदन तुमची नवीन इमारत येऊ तुमका सुख समृद्धी सगळ्या गावली तुमच्या लिडरांना तुमच्या नेत्यां त्याच्या पलीकडे जो आमचा गोयकार नीज गोयकार म्हणता चार हजार जे टॅक्सीवाले बाबडे आज ते बसलेले बसलेल्या ते भाऊन साधी दखल सुद्धा घेऊना हाय खरू बघा सोशल मिडियाचे प्रिंट मिडियाचे असे शब्दय भाऊकडे ऐकू ना भाऊ आपण तिथं लक्ष घालताना मेटलो म्हणून भाऊ जो बहुजन समाज जवळजवळ तीस वर्ष्या फाटल्यान रावून धडा लोकसभेक धडा तुझेकडून काय अपेक्षा धरणा फाटल्यानं रावता एका शब्दा खाती आणि तू आम सर्वसामान्याचा नेतो म्हणून पण तुम्हाला अजिबात त्या टॅक्सीवाल्या भावांचे अजिबात पडलेले ना फक्त तुझे काम झाले विषय काबार झाला तुम्ही सांगले असता याच्या पुढे आपण इलेक्शन रावचो ना म्हणजे हेजो अर्थ तुम्ही फक्त त्यांचा वापर करून घेतलो काय किरे ज्या पेडण्या तालुक्यात भरघोस मतां दिली त्याची तरी जाण धर ज्या भरघोस मताचे आज तू केंद्रात खासदार असा तुका त्या मोदी मंत्री मंत्रीपद गावले असा ते तुझ्या बळाचे ना हे जे लोक तुझ्या फाटल्यान रावले तुका भरघोस मतां दिली त्या मंत्रिपदांचे सगळे कायमचे भाऊ नू गोकार सादो सरळ त्यांना मूर्खात प्रयत्न करू नका ही संधी हात्यांची दोडू नका जो मोपा एअरपोर्ट हाडून पण तुम्ही पेडणेकरांचे अन्याय प्रयत्न केला त्या न्याय दिवसा प्रयत्न करा मला तिथून ते सारखे बिडेल खबर ना पण व्हाट दिसना किरे आय आज जो मोठ्या प्रमाणात वर्ग असा जो टॅक्सी भाडी मारून आपले पोट भरता भरग्यां शिकता आपले घर चलता आपल्या आवयक चलता आपल्या बायले भरग्यां पोसता हेचे अन्याय करू नका एकूच धंदा उरलो रात दीस करून टॅक्सी मारून ते आपल्या उदरनिवा चलता माझी श्रीपाद नाईका मागणी असा भाऊ जाता आयच्या आज त्यांची वस भेट घे आज पण ते घरा घरा सोडून ते वेळेस कोण कोण त्यां कसे निधता कहे राहता दखल घे पाऊस पडते ते भगवतीच्या देवळासोबत देवच्या आशीर्वादात ते चार दिसले दिस रात जेणेकरून त्यांचा प्रश्न सुटाव त्यांची मागणी असा सरकार मागणी करून काय फायदो हो ना किंवा सरकारन सांगला त्यांच्या प्रमोद सोमारा आपलो तो जे असं प्रश्न प्रश्न प्रयत्न करतो परत एकदा सांगता श्रीपाद नाईक हे तुझे कर्तव्य लोक बहुजन समाजाचा नेतो म्हणून निवडून देतात आणि आज जे पण ते ड्रायवर बसलेल्या ते उच्चवर्णीय वर्णीय सगळे बहुजन समाजाचे त्यांना इमिजिएटली वचची एक भेट तरी दी एक सिंपल बाबा सांग श्रीपाद नाईक येणे आयकून घेतलं जावपाची आमकां अपेक्षा ना आम पण एक तरी मनात त्यांना दिसतं जो पाच वेळा जे खासदाराक निवडून दिला तो आमके आम विचारपूस तरी केली म्हणून तेजे कडल्यान तुमची कसलीच अपेक्षा ना फक्त नक्त त्यांनी श्रीपाद नाईक येऊच आणि भेट घेऊन आणि काही गोष्टी ऐकून घेवचे श्रीपाद बाबा तू असा गोन जाल्यार इमिजिएटली आयज तरी सांचो वर त्यांची भेट घे एक तुका सिंपती तरी मेटली बाबा श्रीपाद नाईक येलो म्हणून त्याच्या पलीकडे सांगू शकना शेवटी कशें आसा मरे जाय ते तू करतलो पण एक भावाच्या माझ्या भावा तुका वतीनं हंबर रिक्वेस्ट असा एकूच त्यांना एक मेळपाचो तरी प्रयत्न करे बाबा इतके सांगून माझे दोन शब्द शेमय देव बरें करूं